नकार ऐकायची सवय नसल्यानेच तरुणाईमध्ये आत्महत्येचं प्रमाण वाढीस लागलं आहे. कितीही संकटं आली तरी खचून जाऊ नका, हा संदेश जीनियस जेम डॉ. जीएम या कार्यचरित्रातुन तरुणाईला दिला आहे, असं प्रतिपादन ख्यातनाम व्याख्याते आणि प्रवचनकार डॉ. सच्चिदानंद शेवडे यांनी केलं. प्रगतिशील उद्योगपती आणि सूक्ष्म जीवशास्त्रज्ञ डॉ. गंगाधर मोतीराम वारके अर्थात डॉ. जीएम यांचं कार्यचरित्र जीनियस जेम डॉ. जीएम या पुस्तकाचं प्रकाशन रविवारी ठाण्यातील आयबीस हॉटेलच्या सभागृहात संपन्न झालं. लेखिका अनुराधा परब लिखित आणि रोहन प्रकाशन प्रकाशित या पुस्तकाचं संपादन विनायक परब यांनी केलं आहे. डॉ. सच्चिदानंद शेवडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या कार्यक्रमाला पद्मभूषण डॉ. ज्येष्ठराज जोशी, पद्मश्री सुधाकर ओलवे, दीपस्तंभचे Yajurvendra Mahajan, doctor Ujjwala Dalvi, doctor Girish Mahajan, doctor Arvind Deshmukh, doctor Suhas Warke, Rohan Champanerkar, हाय मीडियाच्या आयटीच्या head Saroj Warke, doctor Vishal Warke, doctor Rahul Warke यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना श्री शेवडे यांनी खानदेशातील बुद्रुक खेडेगावातून आलेला युवक संशोधक बनून उद्योजक बनतो, सुरवंटाचं फुलपाखरू होण्याचे ते स्थित्यंतर अलौकिक आहे. सूक्ष्म जीवशास्त्रामध्ये भारतामध्ये जे कुणी करायला धजावत नव्हतं ते काम डॉक्टर वारके यांनी केलं. त्याची दखल विदेशातील कंपन्यांनी घेतली. त्यांच्या विस्तारित संपूर्ण कुटुंबाने संशोधनात किंबहुना उद्योगात एकत्र येऊन एवढं मोठं साम्राज्य उभं केलं. एक है तो सेफ है हे डॉक्टर वारके यांनी आधीच ओळखलं, असं मिश्किल भाष्य देखील यावेळी डॉक्टर शेवडे यांनी केलं. स्वाईन फ्लू, कोविड काळात देशाला ज्याची गरज होती ते पुरवून डॉक्टर वारके यांच्या कंपनीने एक प्रकारे देशसेवाच केली असल्याचं यावेळेस श्री शेवडे यांनी सांगितलं.
जीनियस जेम हे पुस्तक जे आहे त्याचं नाव कसं पडलं? माझी आई वडिलांना माझ्या जेम म्हणायची, जेम म्हणजे हिरा आणि GM त्यांचे इनिशियल्स आहेत. तर तिथून ते लहानपणापासून मी ऐकत आलो आणि या पुस्तकात त्यांच्या आयुष्याची त्यांनी वाटचाल दिलेली आहे. आणि ह्याच्यानी जसं मला, माझ्या भावाला, आमच्या परिवाराला सगळ्यांना उत्स्फूर्ती जी मिळते किंवा उत्स्फूर्त आम्ही जे होतो, तसंच लोकांनी हे पुस्तक वाचावं, यामधनं लोकांना प्रेरणा आणि मार्गदर्शन मिळेल. आणि आज जो स्वतंत्र भारत आहे, 1000 वर्षांच्या त्रासातनं जो उभा राहिलेला भारत आहे, पुढच्या अवघ्या 20 वर्षात ह्या देशाचं भवितव्य आपण सुवर्ण घडवू शकतो. 3.9 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी आज 25 ट्रिलियन होणार अवघ्या 20 ते 22 वर्षात. ह्यामध्ये लोकांना काहीतरी प्रेरणा मिळावी ह्या दृष्टिकोनाने हे आपण पुस्तक सगळ्यांनी वाचावं आणि ह्याचं पुढे आम्ही भाषांतर पण करणार, दुसऱ्या भाषांमध्येही आणू त्याला, अशी माझी नम्र विनंती आहे.
नमस्कार, मी डॉक्टर श्वेता वारके.
डॉक्टर जीएम. वारके यांची मी धाकटी सून आहे. तर डॅडींना मी हा पुस्तक लिहिताना कोरोनाच्या अगदी सुरुवातीच्या दिवसांपासून बघितलेलं आहे, कारण तेव्हा ते सिनियर सिटीजन असल्यामुळे आम्ही त्यांना पाठवायचो नाही, पण तेव्हा त्यांनी हे ठरवलं की हा पुस्तक लिहायचा आणि नोटपॅडवरती प्रत्येक शब्द लिहिणारे आणि आता आज आपण हे प्रकाशन बघतो आहे.
भारतामध्ये आपल्याकडे अशा गोष्टी बनल्या पाहिजे ज्यांनी आपलं जगात नाव झालं पाहिजे. आता मी पण अमेरिकेत शिकत असताना मला परत मी का आलो, कारण की मला हे मिशनमध्ये काम करायचं, ही त्यांची मिशन आहे. तर ह्या मिशनमध्ये यश मिळाला आणि पैसे मे बी त्यांनी कंपनी विकली असती तर खूप जास्त पण पैसे मिळाले असते, पण त्यांनी हे केलं नाही. आणि आजही आम्हाला ते प्रोत्साहन देत असतात की भारतासाठी काहीतरी करावं, महाराष्ट्रासाठी काहीतरी करावं, ह्याच्यावर ते सारखा प्रयत्न करतात.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.